बगदेवा रामेश्वरा पूर्वमध्यप्रमाणे गावघर चतुर्सीमा राखण्यात मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्वगंतात तुवाज राजू.
आता हा मेन महादरवाजा आहे तो बंद होणार.
तू आज मेवे आकारी पूर्व प्रमाणे आज गावघर चतुर्सीमा राखण्यात गावाची देह धाम बाहेर घालून गावघराच्या बरोबर मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्वगंतात तुवाज राजू.
बघा ज्यांचे बैल वगैरे आहेत, बैलगाडी वगैरे आहेत ना, ते पण घेऊन चालले आहेत. चला चला खय इंदर वा. आताची साडेतीन वाजताची परिस्थिती बघा काय आहे ती. याच्यावरनं म्हणजे दिवसा जर ही परिस्थिती असेल तर संध्याकाळी काय असेल हे तुम्ही फक्त विचारच करा.
आम्ही आता हे मुणग्यात नेतो चार दिवस मुधोळ हाऊंड आहेत ते सगळे मुधोळ आहेत.
मुणग्यात आणि किती हे बघा सगळे कुत्रे आणि किती आहेत?
हे आता सात आहेत आणि पिल्ल सहा आहेत छोटी चौदा.
चौदा. मित्रांनो सात ते आठ हजार वस्तींचं गाव आज निर्मनुष्य होणार आहे. मी दोन हजार एकोणीसच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं ते पहा, कारण हा ब्लॉग जर परत करायचा ठरवला तर किमान चार वर्ष तरी आपल्याला थांबावं लागेल. त्यावेळी सांगितलेलं की हा जर इव्हेंट करायचा झाला तर चार ते पाच वर्ष आपल्याला थांबावं लागेल आणि फायनली तो दिवस आज उज उजाडला आहे. आज होणार आहे आचरा गाव संपूर्ण खाली, निमित्त आहे गावपळण. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे आणि आज आहे फायनल दिवस गाव रिकामी होण्याचा, म्हणजे गावपळणीचा दिवस. देवदिवाळी दिवशी कौल लावला गेला आणि यंदाची दोन हजार चोवीसची गावपळण डिक्लेअर झाली. आज रविवार पंधरा तारीख, आजच्या दिवशी गाव संपूर्ण खाली होणार आहे. या गावपळणीच्या निमित्ताने काही क्षण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही गावपळण तुम्ही कुठून पाहताय, कुठून अनुभवताय ते कमेंट करून नक्की सांगा. आता मी तिठ्यावरती आहे, थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत रामेश्वर मंदिरकडे आणि तिकडे कसं काय वातावरण आहे, तिकडची पद्धत काय आहे, काय परंपरा आहे, दरवाजा कसा बंद केला जातो याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एस टी आले आहे आणि जे पाहुणे सोन्याकडे जाणारे आहेत, देवगड एस टी आले आहे, ते त्यांची सगळ्यांची गडबड बघा काय चालली आहे ती आणि गर्दी बघा किती आहे ती आणि ते सगळे जात आहेत एस टीने आपल्या पाहुण्यांकडे. पळणीमध्ये लोकांना काय काय घेऊन जावं लागतं ते बघा. आपल्या आपली परंपरा आहे, गाई, गुरे, कोंबडी, कुत्रे आणि आपले मित्र सुशांत इकडे आहे. तुम्ही काय असताला
नमस्कार, आम्ही आता हे मुणग्यात नेतो चार दिवस.
म्हणून घेत आणि किती हे बघा सगळे कुत्रे आणि किती आहेत?
मुधोळ हाऊंड आहेत ते सगळे मुधोळ आहेत. हे आता सात आहेत आणि पिल्ल सहा आहेत छोटी चौदा आहेत कुत्रे.
चौदा. चौदा कुत्रे म्हणजे बघा गावपळणीसाठी आपण कुत्रे पण म्हणजे जनावर, पाळीव जनावरं जी आहेत ती पण ठेवत नाही, सगळे घेऊन जावे लागतात. आणि फास्ट जाय होते टरटरावर.
बंटी गावकर.
चला होय.
चला भेटूया मग.
हो बघा, आपलं मित्र दादा पळाता, काय सांगशील आचऱ्याच्या गावपळणीबद्दल आणि पहिल्या दिवशीच्या लगबगीबद्दल?
अ, झाले. अ, खूप मजा वाटते आता. म्हणजे आम्ही आता सकाळपासून त्या का म्हणजे कालपासूनच आम्ही तयारीत आहोत. त्या सामान सगळं गुटाळण्याचं म्हणजे काय बांधणं बिंधणं सगळं चालू आहे आणि आता तो क्षण आला आहे की पळण्याचा आणि त्या दृष्टीने आम्ही आता बाहेर पळतोय आणि आता वेशीबाहेर आम्ही आता मजा करणार. आमचे सगळे तंबू तयार झालेले आहेत. आ, तिकडे सगळे आम्ही एकत्र येणार आता. म्हणजे आज बहुत रविवार असल्यामुळे अ, एकदम सगळं तिखटच सगळं असणार आणि मजा धुमशान करायचं आहे आज.
<laughs> आज धमाल. <laughs>
आणि गावपळ्यांचा खरा एन्जॉय म्हणजे कसं निसर्गाच्या सानिध्यात आम्ही देवाच्याच कृपेमुळे आम्ही आता म्हणजे निसर्ग आता निसर्गापासून माणूस दूर चाललाय, पण ह्या निमित्तानं आम्ही पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात येतो. म्हणजे निसर्ग आपणाला माणसाला किती अ, महत्त्वाचा आहे ह्या आमच्या गावपळणीतून तो जगासमोर येत आहे. आणि आम्ही संवाद जो तुटला आहे आमचा सगळ्यांचा टी व्हीच्या आणि या युगात, तो आम्ही आता पुन्हा गप्पा गोष्टी आता आमच्या सगळ्या म्हणजे आमचं भाऊबंदकी सगळी एकत्र येणार, सगळे वाडीतले आमचे एकत्र असणार आणि आमचं ते रक्ताच्या नात्यासारखं आमचं सगळे एक अ, ऋणानुबंध घट्ट होणार आहेत.
आणि हे गावपळणीचे क्षण अनुभवण्यासाठी मुंबईतले चाकरमानी सुद्धा आलेले आहेत.
हां, आले आहेत आले आहेत. आम्हाला तर जवळजवळ म जेव्हा कौल लागला त्यापासून आम्हाला फोन करतायत आणि त्यांचे मित्र आहे म्हणजे यू पी बिहारवाले आणि असे काही काही मित्र आहेत ते पण अ, म्हणतात आम्हाला पण बघायचं आहे. <laughs> कालच आमच्या तासगावमधून अ, न्यूजवाले आले आणि त्यांना ते एक अ, विस्मय असा की गावपळण म्हणजे काय नक्की तो विषयच त्यांना माहीत नव्हता.
हा,
ते इथे आले, देवळाकडे भेटले, आमच्या मानकऱ्यांना भेटले, आमच्या अ, पुजाऱ्यांना भेटले आणि त्यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली की गावपळण म्हणजे काय.
स- सगळी माहिती घेतली.
तेव्हा त्यांच्या लक्षात लक्ष आलं एवढा मोठा गाव असा म्हणजे विस्तारलेला, म्हणजे छोटंसं शहरच म्हटलं तरी चालेल असं एक गाव आहे. म्हणजे जवळजवळ स- आठ हजाराच्या आसपास याची वस्ती असेल आणि हा पूर्ण गाव निर्मनुष्य होतो हे त्यांना एक अ, वेगळंच वाटलं आणि त्याच्यामुळे ते कव्हरेज करायला कालपासून आले आहेत. आणि मग एवढं त्या म्हणजे पूर्ण इथे आता महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राबाहेरही या गावपळणीची क्रेज गेली आहे.
आणि आम्ही प्रत्यक्ष इकडे अनुभवतो. व्हिडिओत तुमका बघून कसं वाटतं आता तुम्ही कमेंट करून सांगा, परंतु आम्ही प्रत्यक्ष या गावचे असो आणि तो अनुभव आमच्यासाठी नेक्स्ट लेवल असा.
आणि आम्ही अनुभव घेतोय आणि जे बाहेरचे येतात ते म्हणतात तुम्ही भाग्यवान आहात, ह्या गावात जन्मलात.
<laughs> येस येस येस, बस बस बस, thank you.
हो, thank you. चला.
चला, सगळी गडबड बघा किती आहे ती, सगळे जायच्या गडबडीत आपापले सगळे सामान घेऊन बऱ्यापैकी खाली गेले आहेत. आता मी तिठ्यावरती थांबलो, आता आपल्याला जायचं आहे आपल्या मंदिरकडे. इकडे हे दुकानं बंद झाले आहेत तिकडे, आणि तिठ्यावरती हळूहळू शुकशुकाट पसरायला सुरुवात झाली आहे.
तर मित्रांनो, गावपळणीचे क्षण आपण टिपतच आहोत. त्यानिमित्ताने आलो आहोत आपण दौलत राणे, आमचे मित्र आहेत, त्यांनी एक गावपळणीवरती सुंदर अशी कविता लिहिली आहे, ती पाहूया आणि या कवितेचा आनंद घेऊया. म्हणजे संपूर्ण गावपळण तुम्हाला अनुभवायची असेल तर ही कविता नक्की ऐका.
नमस्कार, माझं नाव दौलतराव रामचंद्र राणे. मी तुमच्यासमोर आता गावपळणीवर केलेली एक मालवणी कविता सादर करते. कवितेचं नाव असा गावपळण. देवाचो चौघडो वाजलो, देवाचो चौघडो वाजलो, गाव आमचो फुटलो. देवाचो चौघडो वाजलो, गाव आमचो फुटलो. वेशीच्या भायर संवसार सगळ्यांनी थाटलो, वेशीच्या भायर संवसार सगळ्यांनी थाटलो. ढोरानी पोरा, ढोरानी पोरा, कोंबडी आणि कुत्री, ढोरानी पोरा, कोंबडी आणि कुत्री, सगळेच रवतत बाहेर तीन दिवस आणि तीन रात्री, तीन दिवस आणि तीन रात्री. अहो कावनाक लागान कावान, कावनाक लागान कावान, मध्ये माणुसकीचे भीती, कावनाक लागान कावान, मध्ये माणुसकीचे भीती, घरासमोर झुलता आमच्या मनाच्या श्रीमंतीचो हत्ती, घरासमोर झुलता आमच्या मनाच्या श्रीमंतीचो हत्ती. अहो गाव होता सुनो सुनो, गाव होता सुनो सुनो, हवेत वाढता ऑक्सिजन, गाव होता सुनो सुनो, हवेत वाढता ऑक्सिजन. रामेश्वराक आमच्या किती काळजी, रामेश्वराक आमच्या किती काळजी, सांगता माझा मन, सांगता माझा मन. गावपळणीची गावकरी, गावपळणीची गावकरी, आतुरतेन बघतत वाट. अहो गावपळणीची गावकरी आतुरतेन बघतत वाट. असा जिना जगण्याचो काय वेगळोच थाट, असा जिना जगण्याचो काय वेगळोच थाट. एकदा तरी येवा, एकदा तरी येवा, आमच्या झापाच्या झोपडेत राहावा, एकदा तरी येवा, आमच्या झापाच्या झोपडेत राहावा. आनंदाच्या आठवणी आपापल्या मनात साठवून ठेवा, आनंदाच्या आठवणी आपापल्या मनात साठवून ठेवा. देव सुद्धा चुकचुकतत, अहो देव सुद्धा चुकचुकतत ह्या सुख बघून, देव सुद्धा चुकचुकतत ह्या सुख बघून. रामेश्वराच्या आचऱ्यात येऊया म्हणतात अवतार धरून, रामेश्वराच्या आचऱ्यात येऊया म्हणतात अवतार धरून. रामेश्वरान आमच्या निर्माण केल्यात, रामेश्वरान आमच्या निर्माण केल्यान ह्याच्यात आमचा कल्याण, रामेश्वरान आमच्या निर्माण केल्यान ह्याच्यात आमचा कल्याण. सगळ्यांची त्याच्यावर श्रद्धा, सगळ्यांची त्याच्यावर श्रद्धा, म्हणान जाता गावपळान, म्हणान जाता गावपळान. धन्यवाद.
आता आम्ही देवळाकडे चाललो आहे आणि सगळे बघा आपली जनावरं जी आहेत ती घेऊन चालले आहेत सगळे आपल्या वेशी बाहेर.
आता बघा तयारी कशी केली जाते ती बघा, तुम्हाला काय काय घेतलं जातं या गावपळणीच्या निमित्ताने तीन दिवसांसाठी, तीन रात्रींसाठी. इकडे सगळं जेवणाचं वगैरे सामान इकडे आणि जनावरांसाठी चारा, जनावरे आणि बाकीचे कोंबडी वगैरे त्याच्यात आहे. अशा पद्धतीने तयारी केली जाते आणि फायनली चाल जातात गावपळणीसाठी. चल चला, हे बघा अशा पद्धतीने आता हळूहळू गाव फुटण्यासाठी सज्ज आहे. हो बघा राजू, राजू चुरमुरे येतात काय हो? चुरमुरे चिरमुरे चाललो बाबा. ए बाकीची फॅमिली खो येता, त्यांका काय स्पेशल गाडी काय ह्या सोडून येतलो.
येता ना, दुसरी गाडी या ह्या ठेवून येतलो.
हे बघा काय काय कंडिशन असतं ती बघा, सगळे सामान विमान सगळं घ्यावं लागतं, कपडं लागतं. पावणे बारा वाजलेत, आम्ही आलो आहोत मंदिराकडे आणि मंदिराकडचा परिसर जर बघाल तर एकदम शुकशुकाट आहे. आणि अनिकेत आलाय गोष्ट कोकणातली शूट करण्यासाठी, हा सगळा गावपळणीचा अनुभव आनंद घेण्यासाठी. चला, आणि हा आपल्या मंदिराचा परिसर. आता आपण आता आपण आलो आहे गाभाऱ्यामध्ये. पहिलं रामेश्वराचं दर्शन घेऊया आणि पुढील माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार. हरिओम.
<laughs> हे बघा, हे सगळे सामान घेऊन जातो ते बघा. आणि मंदिराच्या बॅक साईडला आम्ही आलो आहे जिकडे तोफ लावले जातात. उदय आहे, सचिन आहे आणि तोफ कशी, संदेश एक आहे, तोफ कशी भरतात ती बघा.
संदेश मेस्त्री मेस्त्री बोला.
संदेश मेस्त्री तोफ भरण्याचं काम चालू आहे.
आणि सचिन दादा.
इकडे एक तोफ आहे, ही छोटीवाली आहे आणि तिकडे जी मेन तोफ असते ती तिकडे आहे मोठीवाली. हे बघा अशा पद्धतीने तोफ भरली जाते.
पहिल्या इशाऱ्याची
हां,
पहिल्या इशाऱ्याची तो
ही पहिल्या इशारत, पहिली इशारत आणि ती लास्ट शेवट.
तो किती वेळा लावता तसे तुम्ही?
अ, आता इथे हा एक अ, वरती वरती म्हणजे इथे दोन लागतले.
वर एक टिट्या लागते. हा. टिट्यावर एक. हा, आणि टिट्यावर एक तिसरी.
इथं तिसरा तिसरा तिसरी ती फायनल.
ओके.
किती वाजता साधारण?
फायनल तिसरी फायनल.
ती आता अडीच वाजता बरोबर.
अडीच वाजता.
वरची टिट्यावर.
झाले.
तर आत्ता आहे ना मीडियावाले सगळे आले आहेत आणि या गावपळणीची नेमकी संकल्पना काय आहे ती आपण सगळे कमिटी मेंबर आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
तुम्हा सर्वांना विशेष आमंत्रण देण्यामागे आमचा उद्देश हा आहे की रीतिरिवाजाप्रमाणे, गावरूढीप्रमाणे गेली शेकडो वर्ष आपण गावपण म्हणून एक हे करत आहोत, प्रथा सांभाळत आहोत, परंपरा सांभाळत आहोत. गावपण हे ॲक्च्युली एक ज्या हेतूने हे, हे केलं गेलं आहे, म्हणजे आयोजित करण्यात आलेले आहे किंवा ज्या हेतूने या सर्व कार्यक्रमाचे आयोजित केलं जातं त्या दृष्टीने विचार करता त्याला मागील काही शतकांची परंपरा आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात एक सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा, जे विविध पातळींवर लोक राहतात, जात पात किंवा धर्म वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टींची एक समानता कुठेतरी ह्या हे व्हावी, एकमेकात सलोखा निर्माण व्हावा आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यात प्रामुख्याने सगळं जी काही लोकं आहेत ते आपली गुरा वासरांसह, छोट्या मोठ्या मुलाबाळांसह, व व वडीलधाऱ्या मंडळींसह, सर्वांसह जे काय असेल ते घेऊन सीमेवर जातात, सीमेच्या पलीकडे राहतात. थोडक्यात हा गाव निर्मनुष्य करतात. निर्मनुष्य गाव केल्याने त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत त्या परि त्या परिणामांना लक्षात घेऊन हे गावपळण आयोजित करण्यात आलेली आहे. नो डाऊट की अगोदरपासून ज्या काही परंपरा आहेत त्यांना थोडंसं धार्मिक रूप असतंच आणि त्या धार्मिक रूप एवढ्यासाठीच असतं की जे सर्वसामान्य आणि मान्य व्हावं, सर्वसामान्यांपर्यंत ते पोचावं. कसं असतं, एक धार्मिक त्याला हे दिलं की थोडंसं त्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होते. प्रत्येक गोष्ट काय आपण कायद्याच्या कसोट्या मांडून किंवा विज्ञानाचं हे दाखवून ते होत नाही, परंतु जर का त्याला थोडीशी धार्मिक हे दिली, आपण सहज परीक्षेला किंवा कसल्याही गोष्टीला जाताना नमस्कार करतो, देवाला वंदन करतो, त्यामागचा जसा हेतू आहे की या सर्वातून आपल्याला एक मानसिक बळ निर्माण व्हावं आणि आणि त्या कार्यात आपण सामील व्हावं या दृष्टीने त्याला धार्मिक रूप दिलेलं आहे. बाकी अन्यथा हा कार्यक्रम टोटली विज्ञानाच्या सर्व कसोटीवर पार पडणारा कार्यक्रम आहे. बेसिकली याच्यात सहजीवन हा एक चांगला हेतू आहे. सर्वांनी एकत्र यावं, सर्वांनी एका ठिकाणी बसावं, उठावं, कार्यक्रम करावेत, जेवावं किंवा खेळ खेळावेत. आता या सर्व गोष्टी त्या त्या घडत असतात, त्या त्याप्रमाणे चालू असतात. दुसरं एक सर्वात महत्त्वाचं हे आहे की एक वानप्रस्थाश्रमात जसं एखादा आपण जातो आणि तिथे जशी एखादी गोष्ट आपण स्वीकारावी अशी अपेक्षा असते, त्याप्रमाणे आपण जंगल आप नेहमी आप बंगल्यात आणि घरात राहणाऱ्या लोकांना, सर्व सुविधांनी समृद्ध असलेल्या एअर कंडिशनमध्ये झोपणाऱ्या लोकांना सुद्धा कधीतरी व एक सामान्य लाईफ कसं आहे, भारत भारतात इतर लोक कसे राहतात, त्यांचं राहण्याची जीवनपद्धती काय आहे, ते काय जेवतात, काय खातात वगैरे या सगळ्या गोष्टींची थोडीफार तरी कल्पना यावी या हेतूने एक सहजीवनाचा सारखा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे ग्राम स्वच्छता अभियान हा यामागचा प्रमुख हेतू आहे. आता जवळजवळ तीन दिवस तीन रात्र पूर्णपणे गाव निर्मनुष्य राहील. कसलेही जल, ध्वनी, वायू कसलेही प्रदूषण होणार नाही. केर कचरा निर्मिती टोटल बंद होईल. त्यामुळे साहजिकच प- पूर्वी जसे एका रोगराई आल्यावर हे होत होतं किंवा मधल्या काळात जसं कोविडमध्ये आपण पाहिलं की रोग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला लॉकडाऊन सारखे प्रयोग हाताळावे लागले. तर ही तर आपण लॉकडाऊन आणि लॉकडाऊन केल्याने सार्वजनिक आपलं हे संसर्गजन्य रोग हे होतात, कंट्रोलमध्ये येतात, अशी एक धारणा या लॉकडाऊनमुळे लोकांच्या मनात निर्माण झाली. परंतु आचऱ्याचं भाग्य असं आहे की आचऱ्याची आमची परंपरा अशी आहे की आचरा कित्येक शेकडो वर्षापूर्वीपासून आम्ही लॉकडाऊन फक्त हा शब्दप्रयोग आम्ही वापरत नाही, आम्ही गावपळण हा शब्द वापरतोय. त्यामागे लॉकडाऊन हाच उद्देश आहे. जसं एखादं हे व्हावं, परस्परांपासून व्यवस्थित व्हावं, गाव स्वच्छ सुंदर व्यवस्थित व्हावं, या हेतूने लॉकडाऊन आम्ही साजरा करतोय किंवा गावपळण आम्ही साजरा करतो. आम्ही लॉकडाऊन हा शब्दप्रयोग करणार नाही कारण तो जरा वेगळ्या स्वरूपाने आहे म्हणून ते करतोय. दुसरी गोष्ट, पर्यटनासारखी चांगली सुविधा लोकांना उपलब्ध होते यातून. म्हणजे अशी काही असे काही उद्योग आहेत की जे उद्योग चोवीस तास चोवीस बाय सात असे चालू असतात. तर त्या दृष्टीने लोकांना सवड मिळावी. उदाहरणार्थ मेडिकल शॉपवाले आहेत, डॉक्टर्स आहेत की जी माणसं चोवीस बाय सात सगळे उद्योगधंदे करत असतात. एक कुटुंब म्हणून कुठेतरी जाता यावं किंवा कुठेतरी हे व्हावं, काबाड कष्ट करणारे, नेहमी क हे राहणारे, राब राब राबणारे, किंवा अगदीच नाही म्हटलं तरी सासूरवासनी आहेत, बहिणी आहेत की ज्यांना माहेरी जाता यावं, कुठेतरी बाहेर जत्रेला जाता यावं, फिरावं जाता यावं, या दृष्टीने सुद्धा या चांगल्या गोष्टीचा वापर केला जातो. तर पर्यटनाला चालना हा सुद्धा एक यामागचा प्रमुख हेतू आहे. अशा तऱ्हेने हे गावपळण वर्षाच्या वर्षाला आम्ही साजरे करतोय. गेली जो शेकडो वर्ष ही परंपरा चालू आहे. श्रीदेव रामेश्वराच्या कृपा कृपेने आणि त्याच्या आज्ञेप्रमाणे आम्ही सर्व साजरी करतो. ती अशीच वा आतापर्यंत जशी हे केली आम्ही परंपरा सांभाळली, अशीच्या अशी परंपरा या पुढे सुद्धा आम्ही सांभाळणारच, कारण तशी आम्हाला देवाची आज्ञा आहे. आणि त्याच्यात कुठल्याही स्वरूपाचं अद्याप पावेतो कधी विघ्न आल्याचं किंवा काय असं बॅड इन्सिडन्स घडल्याची घटना घडलेली नाही. ही मोठी हे आहे, ही आम एक मोठी जमेची बाजू आहे. आणि आम्ही पूर्णपणे निर्धोक जाणार तिथे आणि बिंदास त्या रानोमा राहणार. कसला आम्हाला कसली भीती नाही, कारण आमच्या बरोबर आमचा देव आहे अशी आमची नितांत श्रद्धा आहे आणि त्याप्रमाणे त्याने आम्हाला आतापर्यंत जोपासलेलं आहे. एकूण ह्या सर्व मजेच्या कार्यक्रमाचा आपण सुद्धा उपभोग घ्यावा, मस्त यावा, मधल्या काळात आम्हाला भेटी द्या. गावोगाव सीमेवर आम्ही उपलब्ध आहोत. कसे कार्यक्रम चालतात, काय चालतात ते या बघा.
तुम्हाला आवडलं तर सामील व्हा, मजा येईल. आम आम्ही कशाही अंधश्रद्धेच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. आम्ही ग्रामस्थांना ते अपील केलेलं आहे की यामध्ये कसल्याही तऱ्हेची भूतबाधा किंवा हे ते वगैरे अशा स्वरूपाचा प्रकार नाही. ह्याच्यात आपण गुणागोविंदाने एकत्र राहून सह कुटुंब सहजीवन जगायचं आहे, पर्यटन अनुभवायचं आहे, ग्रामस्वच्छता गोष्ट पाहायची आहे आणि जमल्यास गुणागोविंदाने राहून पुन्हा आपले पाठीमागचे भेदभाव भेवे धावे काय जे काय असतील ते विसरायचे आहेत आणि त्यानिमित्ताने आपण एकत्र यायचं आणि पुन्हा नव्या आयुष्याला सुरुवात करायची.
सहजीवन.
एवढा स्वच्छ आणि क्लिअर हेतू त्यामागचा आहे.
गावपळण ना उद्या यूट्यूब हॅक करतले, हँग करतले, हँग. कशाक माहिती आहे किती जण इले ते तुमका दाखवते बघा. स्वानंद
कोकणची कला संस्कृती.
वेदांत, तुझ्या चॅनलचं नाव कसं?
वेदांत चिंदरकर ब्लॉग.
वेदांत चिंदरकर, गाव गजाली, सर्वेश पेडणेकर,
शिरीष होणारी गाव गजाली. सर्वेश पेडणेकर ब्लॉग. मालवणी माणूस हनुवडकर.
हा एक नंबर. आणि आम- शरद जाधव, संदीप साळुंके
कोकणासाठी काय पण. लाईफ आर्ट कोकण.
आणि बरेच जण असत ते बाकीचा बाहेरचा घेतात. आणि माका वाट असा वाटतं की खरोखरच आज यूट्यूब हँग होता ना, गावपळीचे सगळे दनादन व्हिडिओ पडताले. जरी विषय एक असलो तरी प्रत्येकाचे सादरीकरण वेगवेगळं असा, त्याच्यामुळे सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा.
सांगा.
बगदेवा रामेश्वरा पूर्वमध्ये प्रमाणे गाव घर चतुर्सीमा राखण्यात मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणतात तो आज राजू. पूर्वप्रमाणे गाव घर चतुर्सीमा राखण्यात गावातली देह धाम बाहेर घालून गावभराच्या बऱ्यावर मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणिता राजू.
सांगा.
तू आज मेळ्याच्या पाहुणाई पूर्वप्रमाणे गाव घर चतुर्सीमा राखण्यात गावाची देह धाम बाहेर घालून गावभराच्या बरोबर मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणिता सुराजो.
दार उघडून घ्या.
तू आज मेळ्याच्या आकारी पूर्वप्रमाणे आज गाव घर चतुर्सीमा राखण्यात गावाची देह धाम बाहेर घालून गावभराच्या बरोबर मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणिता सुराजो.
आता हा मेन महादरवाजा आहे तो बंद होणार.
जागा जास्त आहे तिकडे.
हा तिकडे नगारा वाजलाय आणि मंदिराचा म मेन दरवाजा, महादरवाजा बंद करण्यात आलाय आणि एक एक करून मध्ये सगळे दरवाजा बंद होत जातील.
त्यांकाच जाणे जाणे परत थांबतले लागते. गिरीश काय परत पाठी कशा?
गुरव असत ना? होय. बस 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 चला.
चला, फायनली सर्व दरवाजे बंद करून सगळे पब्लिक होतं तिकडे बाहेर या दरवाजाने बाजूच्या दरवाजाने आले आहेत. दुपारचे अडीच वाजले आहेत. मी तिठ्यावरती आलो आहे आणि तिठ्यावरची परिस्थिती दाखवतो. आजचा रविवारचा दिवस आणि हे बघा काय परिस्थिती आहे ते बघा. कोणी सगळे दुकानं वगैरे सगळी शटडाऊन झाली आहेत आणि आता इकडे एक तोफ होईल आणि या तोफेनंतर शेवटची तोफ आणि त्या तोफेनंतर संपूर्ण गाव खाली झालेलं असेल. ॲक्च्युली सगळे गेले आहेत आणि बघूया थोडे राहिले आहेत ते अजून जात आहेत. सगळे पळाले.
सगळे बाहेर.
तुम्ही तुम्ही काही जाता?
आम्ही चिंद्रात सासरवाडी.
जवळ हा असा बारा ना म्हणजे आम्ही सासरवाडीकच जातालो.
आ सिमेरच हो, सिमेरच हो. हा
आमच्या येताले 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 ते काय चिंद्रात आहात?
हो चिंद्रात ते डेअरी होती बाबा त्या कॉर्नरलाच ना घरा विसावा घरात आहे.
हां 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 ओके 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 चालेल चालेल. तिठ्यावरची तोप झाल्याच्या नंतरची तुम्हाला दृश्य दाखवतो. इकडे मंदार आचरेकरांचा <laughs> हे बघा, चालले चालले मंदार आचरेकरांचा बैल आहे तो घेऊन जातात. म्हणजे सगळे गुरंढोरं जी आहेत ना ते घेऊन जातात. हे त्यांची सगळी फॅमिली. आणि हे बघा काहीतरी लिहिलं ना ना त्याच्यावर, गावपळण दोन हजार चोवीस. यस, मस्त, एक नंबर.
लय म्हातारो. हो म्हातारो हा.
हो, चाळीस चाळीस एक चाळीस एक वर्षाचा.
आणि हो आणि हो
काय
एका नवीन केला असं वाटतं. हे काय ससा ससा ससा
बैलाचं नाव बघ, बैलाचं नाव त्याला. हो हो, बैलाचं नाव देऊ त्याला या वाटे.
अरे बाजू
ससा हो तो बैलासारखं दिसता.
चला या.
इथे इथे ना हे इथे घराकडे कर विनोद.
चला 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 चल ए चल चला की चल.
चल चल सचा चल चल सांग.
मगाशी सांगले तर सांगू हा? कॅमेऱ्यात सांगू का?
हा तर कमेंट सेक्शन मध्ये असतं ना मग.
देऊ देऊ देऊ. हो हे बघा, ज्यांचे बैल वगैरे आहेत, बैलगाडी वगैरे आहेत ना, ते पण घेऊन चालले आहेत बघा. चला चला खोय इंदर वा. तिठ्यावरनं शूट करून घरी आलो आणि थोडंसं जेवलो. आता मी बाहेर पडतोय. सव्वा तीन वाजले आहेत आणि इतकं जबरदस्त वातावरण झालं आहे ना, कोणाचाही आवाज नाही आहे, संपूर्ण स्मशान शांतता आहे. आणि गावपळण गावपळणीमध्ये अशी ही दरवाजाला फक्त झापं लावून जायचं अशी ही आमची परंपरा आहे. हे बघा, बऱ्याचशा दरवाजांना तुम्हाला या गावपळणीच्या निमित्ताने झापं वगैरे दिसतील. मी आता आम्ही चाललो आहे आत्ता, कारण शूट होतं देवळाकडचे जे तुम्ही पाहिलं. आता मी शौर्या इकडे आहे, मी आहे इकडे, प्रियंका आहे आणि आमचं जे सामान आहे ते आम्ही इकडे घेतलं आहे टेम्पोमध्ये आणि आता आम्ही जायला निघतो आहे. आता जाता जाताना तुम्हाला तिठ्यावरचं दृश्य दाखवतो, एकंदरीत कशा पद्धतीने संपूर्ण बंद केलेलं आहे. आता मी बाजाराच्या तिकडे आलो आहे आणि बाजाराचं दृश्य दाखवतो, किती भयानक आणि खतरनाक वाटतंय ते बघू. साडेतीन वाजलेत आणि मी तिठ्यावरती मालवणला जाण्यासाठी आलो आहे आणि आत्ताची साडेतीन वाजताची परिस्थिती बघा काय आहे ती. याच्यावरनं म्हणजे दिवसा जर ही परिस्थिती असेल तर संध्याकाळी काय असेल हे तुम्ही फक्त विचारच करा. आणि खूप भारी परिस्थिती. फक्त जे जाणारे आहेत ना तेवढेच, म्हणजे लॉंग रूटच्या गाड्या ज्या ज्या गाड्यांसाठी जे थांबणार आहेत, थांबले आहेत तेच जाणारे आहेत, बाकी सगळे गेले आहेत बस. मित्रांनो, ही होती कशा पद्धतीने आचरा गाव फुटला जातो गावपळणीच्या दिवशी, हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. कशासाठी गावपळण केली जाते यामागची संकल्पना हेही आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. ही गावपळण तुम्ही कुठून अनुभवता आहात ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपण अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.